केंद्रीय गृहमंत्री यांनी संसदेत केलेल्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याप्रकरणी आज नागपूर येथील संविधान चौक ते विधानभवनपर्यंत महाविकास आघाडीच्या आमदारांनी जोरदार आंदोलन केले.
नागपूर येथील संविधान चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालून व अभिवादन करून महाविकास आघाडीच्या आमदारांनी आक्रमकपणे आंदोलनाच्या आंदोलनाला सुरुवात केली. हातात बाबासाहेबांचे फोटो घेऊन व घोषणा देत सर्व आमदारांनी संविधान चौकापासून पायी विधानभवनात प्रवेश केला. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर येत बाबासाहेब का हे अपमान नहीं सहेंगे हिंदुस्तान, जय भीम जय भीमच्या जोरदार घोषणा महाविकास आघाडीच्या आमदारांनी दिल्या. भाजपकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झाला आहे. हा त्यांचाच नव्हे तर संविधान आणि नागरिकांचा देखील अपमान होता. देशाच्या प्रत्येक नागरिकांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते. बाबासाहेबांनी सर्व समाज घटकातील लोकांना न्याय दिला. जसं आम्हाला वाटतं अपमान झालाय तसं नितीश कुमार, रामदास आठवले आणि सत्तेतील मित्रपक्षांना वाटत नाही का? असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधिमंडळ नेते व आमदार आदित्य ठाकरे यांनी म्हणले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमची अस्मिता आहे. आंबेडकर माणुसकीला मानत होते. डॉक्टर नितीन राऊत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व आमदार, करोडो लोकांचे देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, असे ते म्हणाले.